नाशिक शहर हादरले,दोन सख्या भावांचा निर्घृण खून. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शहर उपाध्यक्ष रमेश उर्फ मन्ना जाधव आणि त्यांच्या भावाचा निर्घृण खून. सध्या राज्यामध्ये गुन्हेगारीच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झाल्याचं पाहायला मिळत आहे. याचीच प्रचिती सध्या नाशिक शहरात देखील पाहायला मिळते. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शहर उपाध्यक्ष रमेश उर्फ मन्ना जाधव आणि त्यांचे भाऊ प्रशांत जाधव यांची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. बुधवारी रात्री एका टोळक्याने राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शहर उपाध्यक्ष रमेश जाधव आणि त्यांचे भाऊ प्रशांत जाधव यांची निर्घृण हत्या केली. जाधव बंधू हे आपल्या आंबेडकरवाडी येथील घराजवळ थांबले असतानाच त्यांच्यावर जमावाकडून धारदार शस्त्रांनी हल्ला करण्यात आला. राजकीय क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या दोन सख्या भावांची हत्या झाल्यामुळे सध्या नाशिक शहर हादरले आहे. वर्चस्वाच्या वादातून हे हत्याकांड घडलं असल्याचं पोलिसांच्या तपासातून प्राथमिक माहिती समोर येते. या प्रकरणी पोलिसांनी तात्काळ कारवाई करत या हत्याकांड प्रकरणी 5 संशयितांना बेड्या ठोकल्या आहेत. पोलिसांनी या प्रकरणी सागर गरड, अनिल रेडकर, सचिन रेडकर, योगेश रोकडे आणि अविनाश उशिरे या 5 जणांना अटक केली आहे. या 5 जणांवर सध्या उपनगर पोलीस ठाण्यामध्ये खुनाचा गुन्हा दाखल झाला असून पोलिसांकडून अधिक चौकशी सुरू आहे.